नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर रणजित सर निंबाळकर, विठ्ठल डायव्हर यांचा वेगाचा शेवट व अखंड महाराष्ट्राचा लाडका नंदी म्हणजेच सर्जा, पंचम हिंद केसरी सर्जा आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार, तर हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मागील झालेल्या मैदानात सर्जाला सेमीलाच हार पत्करावी लागली काही कारणांमुळे. तर आता तो नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर नऊ तारखेला सुंदर असं भव्यदिव्य ओपनचं छत्रपती केसरी म्हणून असे नागठाणे येथे मैदान पार पडणार आहे व या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे ते पंधरा ग्रॅम असणार आहे, पंधरा ग्रॅम सोनं असणार आहे. तर या मैदानात आपल्याला शंभर टक्के सर्जा पळताना दिसणार आहे आणि सर्जाचा पायरा कोण असेल ही प्रेक्षकांना आतुरता नक्कीच लागलेली आहे. तर सर्जाचा पायरा कोण असणार हा देखील व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.